amravati विभागातील विविध विकास कामांकरिता उपलब्ध करून दिलेल्या निधीबद्दल बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री यांचे आभार मानले आहेत. अधिवेशनात बोलताना आमदार राणा यांनी अनेक महत्त्वाचे प्रस्ताव मांडलेत. यामध्ये चिखलदरा तालुक्याचे विभाजन करून चुरणीला स्वतंत्र तालुका दर्जा, तसेच बडनेरा आणि अमरावतीचे विभाजन करून बडनेरात नवीन तहसील कार्यालय आणि अंजनगाव बारी येथे नायब तहसीलदार कार्यालय स्थापन करण्याचा प्रस्ताव त्यांनी ठेवला आहे. याशिवाय बेलगावकरिता स्वतंत्र तहसील कार्यालय निर्माण करण्याचाही प्रस्ताव त्यांनी मांडलाय. शेतकऱ्यांकरिता उपलब्ध केलेल्या निधीबद्दलही आमदार राणांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार मानले. विशेष म्हणजे वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्यांवर उपाय म्हणून बिबट्यांना पाळीव प्राण्यांचा दर्जा देण्याचा प्रस्तावही त्यांनी सभागृहात मांडलाय.
सन्मान्य सदस्य रवी राणा.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी पुरवणी मागण्यावर अध्यक्ष महोदय बोलण्यासाठी उभा आहे. महसूल, वन विभाग, कृषी, सार्वजनिक बांधकाम. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी अत्यंत या ठिकाणी महसूल मंत्री यांचं मनापासून अभिनंदन करेल की चांगल्या प्रकारे त्यांनी नवीन नवीन कायदे, महसुली कायदे या सभागृहामध्ये मंजूर केले, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करेल. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महसूलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं तालुक्याचं विभाजन हे लोकसंख्येच्या आधारावर झालं पाहिजे अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं चिखलदरा अध्यक्ष महोदय हा तालुका आहे, पण चुरणी हे जे अध्यक्ष महोदय जे गाव आहे हे सगळ्यात मोठं त्या तालुक्याचं गाव तालुक्यापासून नव्वद किलोमीटर दूर आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याला लागून अध्यक्ष महोदय जेवढे गाव आहे ते सगळे नव्वद किलोमीटरवरनं तहसीलमध्ये जातात, येणं जाणं करतात, आदिवासी बांधव तिथे राहतात अध्यक्ष महोदय.
दोन छोटे पक्ष दोन घ्यायचे. सोनवणे हे बोलतात, हे बोलायचे यांना द्यायचे मग दोघांना नाही म्हणतात देता येणार नाही ना, आता दिलं तर आठवण
तर चिखलदरा तालुक्याचं विभाजन करून चुरणी हा स्वतंत्र तालुका अध्यक्ष महोदय बनवला पाहिजे, हे अध्यक्ष महोदय माझी आप या पुरवणी मागण्यामधून मागणी आहे.
मला तिथे
त्याचप्रमाणे अमरावती तालुका अध्यक्ष महोदय, अमरावतीची जी लोकसंख्या पाहता बडनेरा बडनेरामध्ये सुद्धा बडनेरा अमरावतीचं विभाजन करून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बडनेरा नवीन तहसील कार्यालय बडनेरामध्ये निर्माण झालं पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि नायब तहसीलदार कार्यालय अध्यक्ष महोदय हे अंजनगाव बारीमध्ये झालं पाहिजे.
विचारा यांना, विचारा यांना, विचारा तुम्ही.
हे अध्यक्ष महोदय अमरावती तहसीलचं विभाजन करून त्या ठिकाणी दोन तहसील निर्माण झाल्या पाहिजे आणि बडनेरा तहसील कार्यालय हे स्वतंत्र झालं पाहिजे अध्यक्ष महोदय, हे माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
बसा बसा.
दुसरं अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं भातकुली तालुका अध्यक्ष महोदय, भातकुली तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय भातकुलीमध्ये भातकुली तहसीलसाठी साठ कोटी रुपये हे महसूल मंत्र्यांनी दिले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिले, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करील. पण त्याचा जो उर्वरित निधी अध्यक्ष महोदय तो अजूनपर्यंत पोहोचला नाही, त्यामुळं त्या इमारतीचं काम संत गतीने चालू आहे, ते सुद्धा पूर्ण झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि वलगाव हे स्वतंत्र तहसील कार्यालय झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. वलगाव जर स्वतंत्र तहसील कार्यालय झालं अध्यक्ष महोदय तर मोठ्या प्रमाणात त्या आजूबाजूच्या सगळ्या जनतेला सोयीचं जाईल, म्हणून वलगाव स्वतंत्र तहसील कार्यालय झालं पाहिजे अशी अध्यक्ष महोदय विनंती करतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी अभिनंदन करील, अजितदादांचं सुद्धा अभिनंदन करील की शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपये देऊन अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला मोठा दिलासा दिलाय.
काय करायचं? अरे पण कसं करायचं?
अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्याचे महसूल मंत्री, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री यांनी अध्यक्ष महोदय सतराशे कोटी अमरावती जिल्ह्यामध्ये देऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पोहोचले अध्यक्ष महोदय.
अरे पण विचारा ना, कसं करणार आहे? साडेपाचला नाही नाही नावं त्याप्रमाणे नावं पाच पाच मिनिटं देतो आहे.
म्हणून मी खऱ्या अर्थाने या सरकारचं अभिनंदन करील. अध्यक्ष महोदय, बिबट्याच्या वारंवार बिबट्याची चर्चा चालू आहे अध्यक्ष महोदय.
पुढे दोनशे त्र्याण्णवर बोला ना. नाही नाही, आता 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 तुमचं उत्तर आहे, उत्तर घ्यायचं आहे ना, उत्तर घ्यायचं आहे ना, उत्तर घ्यायचं आहे ना.
आज वन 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 खात्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय बिबट्याला ज्या पद्धतीनं बिबट्याची चर्चा हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं वनमंत्र्यांनी सांगितलं, ज्याप्रमाणे राज्य शासन चिंतेमध्ये आहे, माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा दिला पाहिजे अध्यक्ष महोदय.
तुम्ही विचारा, तुम्ही बोला, अध्यक्षांशी बोला, बोला अध्यक्षांशी बोला, बोला तुम्ही अध्यक्षांशी बोला, अध्यक्षांशी बोला.
त्या संदर्भात अध्यक्ष महोदय एक चांगला निर्णय घेतला पाहिजे. जर या ठिकाणी बाबा आमटेंच्या वनामध्ये बिबट्या राहू शकते तर त्या ठिकाणी विजूभाऊ आपण सुद्धा त्या ठिकाणी बिबट्याला जर चांगल्या प्रकारची वागणूक दिली, त्याला लहानपणापासून पालनपोषण केलं, तो सुद्धा आपल्या याच्यामध्ये वावरू शकते, राहू शकते. कारण की बिबट्या जो आहे याला जर पाळीव प्राण्याचा दर्जा दिला, याला जर त्या ठिकाणी ज्याप्रमाणे या अंबानींनी ज्या पद्धतीने वनतारा निर्माण केलं त्याचप्रमाणे आनंद अंबानीला सुद्धा विनंती करतो अध्यक्ष महोदय, वनताराच्या माध्यम प्रत्येक जिल्ह्यामध्ये वनतारा निर्माण करा, प्रत्येक जिल्हा जिल्ह्यामध्ये प्राणी संग्रहालय तयार करा, गौतम अदानीसारख्या उद्योगपत्यांना पुढे आणा.
बसा, आपण घेतोय बरोबर.
वन वनताराच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर या प्राण्यांच्या संरक्षणासाठी जिल्ह्यामध्ये वनतारा निर्माण केला तर हे सगळे बिबट्यांचं सुद्धा सुरक्षित होईल आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बिबट्यांना या ठिकाणी सुरक्षा मिळेल अध्यक्ष महोदय. नसबंदी करायची गरज पडणार नाही अध्यक्ष महोदय.
अरे पण नावं तिकडून येऊ द्या ना, काय करणार आहे?
आज तुम्हाला आपल्याला माहीत आहे अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं एखाद्या जंगलामध्ये वाघ राहते आणि वाघाच्या धाकाने बिबट्या शहराकडे येते, तशीच परिस्थिती अध्यक्ष महोदय आज शिवसेनेचा वाघ म्हणून एकनाथजी शिंदेचं नाव घेतले जाते आणि बिबट्याची परिस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंची झाली अध्यक्ष महोदय.
मी घेतोच आहे ना बरोबर, आले त्याप्रमाणे वेळ कसं पडेल?
अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थानं आपल्याला या वन खात्याच्या माध्यमातून सांगतो की वाघाच्या रूपामध्ये एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेमध्ये काम करताय आणि बिबट्याच्या रूपामध्ये उद्धव ठाकरेंची परिस्थिती झालेली आहे, अशा पद्धतीनं जंगल सोडून जसं बिबट्या पडतो तशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय या वाघासारखं या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे काम करतात, हे अध्यक्ष महोदय खरी परिस्थिती आहे.
चला बसा. सन्माननीय सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य रामदास मसराम,
म्हणून माझं म्हणणं आहे की संरक्षण हे दिलं, संरक्षण बिबट्याला पाहिजेच, पण
सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य
हरकत आहे, हरकत.
अध्यक्ष महोदय गायला सांगा त्यांना.
रामदास मसराम, सन्माननीय सदस्य.